तेरा वर्षाच्या मुलाची जन्माची नोंद नाही, जिल्हाधिकाऱ्यांसमोर बिलीचापाडा येथील आदिवासींचे गाऱ्हाणे. आदिवासींची जन्म मृत्यूची नोंद होतच नाही. बिरसा फायटरच्या दोन वर्षांच्या पाठपुराव्याने जिल्हाधिकारी यांची बिलीचापाडा येथे भेट. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिलीचापाडा येथील आदिवासी बांधवांच्या समस्या जाणून घेण्यासाठी तळोदा तालुक्यातील अधिकाऱ्यांसोबत नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी भेट दिली. बिलीचापाडा येथील आदिवासी बांधवांच्या मूलभूत समस्यांवर बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गेल्या दोन वर्षापासून सुरू ठेवलेला पाठपुरावा व दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे जिल्हाधिकारी यांच्यासोबत झालेल्या आदिवासी संघटनांच्या सभेत बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी बिलचीपाडा येथील प्रलंबित मागण्या रोखठोक मांडल्यानंतर अखेर जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी बिलीचापाडा येथे भेट दिली. या भेटीत जिल्हाधिकारी मिताली शेट्टीसोबत तळोदा तालुका तहसीलदार, गट विकास अधिकारी, पंचायत समिती तळोदा, वन विभागाचे अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी, ग्रामसेवक, आशा वर्कर इत्यादी प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, तळोदा तालुका अध्यक्ष सुभाष पावरा, बिलीचापाडा गाव अध्यक्ष वनसिंग पटले व संपूर्ण बिलचीपाडा बिरसा फायटर टीम व गावकरी, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांना पुष्पगुच्छ देऊन आदिवासी भगिनींनी स्वागत केले. तहसीलदार यांचे स्वागत गाव अध्यक्ष वनसिंग पटले यांनी केले, तर गट विकास अधिकाऱ्यांचे स्वागत तळोदा तालुका अध्यक्ष सुभाष पावरा यांनी केले. त्यानंतर जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी भारतीय बैठकीनुसार स्वतः जमिनीवर बसत सर्वांना जमिनीवर बसवत आदिवासी बांधवांशी हितगुज साधत समस्या जाणून घेतल्या व संबंधित अधिकाऱ्यांच्या समस्यांवर तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले. जन्म, मृत्यू व विवाहाची नोंद करा. तेरा वर्षाच्या मुलाची जन्म नोंद नाही. गेल्या अनेक वर्षांपासून होत नसलेल्या जन्ममृत्यूच्या नव्याने नोंद करा. जन्म मृत्यू नोंद न केल्यास तक्रार पुन्हा आल्यास ग्रामसेवक व सरपंचला अपात्र करण्याची सक्त सूचना दिल्या. बिलीचापाडा येथील मजूर वनदाव्यांचे वनपट्टे प्रमाणपत्र द्या. बिलच्यापाडा येथे पंधरा बालकांसाठी अंगणवाडी सुरू करा. बिलीचापाडा येथे शाळा सुरू करा. विजेची सोय करा. पाण्याची सोय करा. रहिवासी दाखला व घरपट्टी द्या. रस्ता डांबरीकरण व खडीकरण करा इत्यादी मागण्या गावकऱ्यांकडून करण्यात आल्या. जिल्ह्यात शिवजयंतीची शासकीय सुट्टी असताना जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी वेळ काढून बिलीचापाडा येथे भेट दिल्याबद्दल जिल्हाधिकारी यांचे गावकऱ्यांनी आभार मानले. बिरसा फायटरच्या दोन वर्षांच्या पाठपुराव्याने आज स्वतः जिल्हाधिकारी आपल्या दारी बिलचीपाडा येथे आल्यावर गावकरी खुश झाले व आदिवासी संघटनेचे आभार मानले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.